नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजची मी व्हिडिओ परत एकदा आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे कृषी यांत्रिकीकरण योजना. या योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना ऐंशी टक्केपर्यंतचं अनुदान शेतीचे साहित्य, उपकरण खरेदी करण्यासाठी मिळणार आहे. मित्रांनो, काय आहे ही योजना, यासाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे कृषी यांत्रिकीकरण योजना. आपल्या देशामध्ये पारंपरिक शेतीवरती जास्तीत जास्त भर दिला जातो. मित्रांनो, आपण बाहेर देशामध्ये जर बघितलं तर आधुनिक शेती करतात तिथे आणि कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न, त्याला आपण कमी कष्टामध्ये जास्त उत्पन्न असं सुद्धा म्हणू शकतो. मात्र आपल्या देशामध्ये अजूनही पारंपरिक शेतीच आपण करतो आहोत. त्यामुळे काय होतं तर आपल्याला खूप वेळ लागतो, खूप कष्ट लागतात आणि म्हणूनच आपल्याला पाहिजे तसं पीक किंवा पाहिजे तसा परतावा त्या पिकाचा मिळत नाही. तर मित्रांनो, हीच गोष्ट सरकारने लक्षात घेऊन आपल्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत ऐंशी टक्केपर्यंतचं अनुदान मिळणार आहे. तुम्ही जर एखादं उपकरण, टूल तुम्हाला घ्यायचं असेल शेतीसाठी तर त्यावरती तुम्हाला ऐंशी टक्के अनुदानापर्यंत रक्कम मिळणार आहे. ती कशी, आता आपण त्याची सविस्तर माहिती बघूयात. मित्रांनो, ही योजना का सुरू केली आहे तर शेतकरी बांधवांना शेती क्षेत्रात आधुनिक यंत्रसामग्रीच्या खरेदीसाठी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये या उद्देशाने कृषी यांत्रिकीकरण योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. कृषी क्षेत्रात शेती उपकरणाचा वापर करणे सुलभ व्हावे यासाठी सुद्धा या योजनेची सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर कृषी यांत्रिकीकरणाला प्राधान्य देण्यासाठी, शेती कार्य जलद गतीने व्हावे यासाठी, आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारावे यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत खूप साऱ्या कृषी उपकरणावरती अनुदान दिले जाते. ते कोणत्या उपकरणावरती दिले जाते आणि किती दिले जाते याची सुद्धा याचा सुद्धा चार्ट मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत दिली जाणारी अनुदान राशी ही लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या साहाय्याने जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, महाडीबीटीच्या साहाय्याने तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्हाला अर्ज अगदी साध्या पद्धतीने करायचा आहे, त्याची प्रोसेस खूप सिंपल आहे. जर तुम्हाला अर्ज करताना काही अडचण येत असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, मी तुम्हाला सांगेल की अर्ज कसा करायचा आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सर्व जाती धर्मातील शेतकरी बांधव या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. कृषी यांत्रिकीकरण योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि यामध्ये केंद्र शासनाचा साठ टक्के सहभाग आणि राज्य शासनाचा चाळीस टक्के सहभाग आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अनुदानासाठी जी एस टी रक्कम गृहीत धरण्यात येणार नाही. या योजनेची अर्ज प्रक्रिया ऑनलाईन केली गेलेली आहे, त्यामुळे आपले शेतकरी बांधव घरी बसून त्यांच्या मोबाईलच्या साहाय्याने सुद्धा अर्ज करू शकणार आहेत.
मित्रांनो, आता आपण बघूयात महाराष्ट्र कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कोणती अवजारे समाविष्ट आहेत, कोणत्या अवजारांवरती आपल्याला अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात आधी आहे ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर. स्वयंचलित अवजारामध्ये आहे reaper, reaper cum binder, power weeder, engine operated. Tractor चलित अवजारांमध्ये rotavator, P T O operated weeder, raised bed planter, पलटी नांगर, पेरणी यंत्र, मळणी यंत्र, cotton threader, tractor mounted sprayer. त्याचबरोबर काढणी पश्चात तंत्रज्ञान उपकरणे यामध्ये आहे mini rice mill, mini dal mill, packing machine, grinder, pulveriser, polisher, cleaner cum grinder. आता आपण बघूयात या अवजारावरती कुणाला किती अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, अल्प व अत्यल्प भूधारक, अनुसूचित जाती जमाती आणि महिला शेतकरी यांना या सगळ्या अवजारावरती पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे, तर इतर शेतकरी बांधवांना चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये rice mill, dal mill, packing machine, grinder, pulveriser, polisher या मशीनवरती साठ टक्के अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, शेतकरी उत्पादक कंपनी आणि शेतकरी गट यांना कृषी अवजारे किंवा बँक स्थापन करण्यासाठी साठ टक्के अनुदान हे चोवीस लाख रुपयापर्यंत दिलं जाणार आहे. मित्रांनो, याची याचा पूर्ण चार्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो एकदा बघून घ्या. मित्रांनो, आता आपण बघूयात या योजनेसाठीच्या काही अटी आणि शर्ती आहेत, त्या कोणत्या आपण बघूयात. फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अर्जदार शेतकऱ्यांकडे स्वतःची शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. शेतकरी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीमधील असल्यास त्याच्याजवळ जातीचा दाखला असणे आवश्यक आहे आणि तो या अर्जाबरोबर शेतकऱ्यांनी जोडणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत मिळणारी अवजारे किमान सहा वर्ष तरी तुम्हाला हस्तांतर किंवा पुनर्विक्री किंवा गहाण ठेवता येणार नाही. शेतकऱ्याकडे त्याचा स्वतःचा सात बारा उतारा व आठ अ चा उतारा असणे आवश्यक आहे. अर्जदारास ट्रॅक्टर किंवा यंत्र अवजार यापैकी फक्त एकाच गोष्टीसाठी अनुदान दिले जाणार आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याने ट्रॅक्टरचा लाभ मिळवला असल्यास ट्रॅक्टर चलित अवजारासाठी लाभ मिळण्यास अर्जदार पात्र असेल, परंतु त्याला ट्रॅक्टर असल्याचा पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. जर शेतकऱ्याने एखाद्या अवजाराचा लाभ घेतला असल्यास त्याच अवजारासाठी पुढील दहा वर्ष लाभ घेता येणार नाही, परंतु दुसऱ्या अवजारासाठी अर्ज करता येईल. मित्रांनो, यासाठी लागणारी कागदपत्रे काय आहेत? रेग्युलर असतात तीच, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवाशी दाखला, mobile number, email I D जर तुमच्याकडे असेल तर ईमेल I D, जातीचा दाखला, जमिनीचा सात बारा व आठचा दाखला, बँक खात्याचे पासबुक, यंत्र किंवा अवजारांचे कोटेशन खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर परीक्षण अहवाल, पासपोर्ट आकाराचे फोटो आणि प्रतिज्ञापत्र हे तुम्हाला या अर्जाबरोबर सबमिट करायचं आहे. मित्रांनो, आता आपण बघूयात कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड पद्धत कशी असते.
जमा झालेल्या अर्जाची व कागदपत्रांची ऑनलाईन छाननी करण्यात येते व पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती आदेश तो ऑनलाईन देण्यात येतो आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती एस एम एस सुद्धा पाठवला जातो. शेतकरी पूर्वसंमती आदेश mahadbt पोर्टलवर लॉग इन करून पाहू शकणार आहात, ज्याची लिंक mahadbtची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही mahadbt पोर्टलवरती जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्याचबरोबर सगळी माहितीसुद्धा तुम्हाला mahadbt पोर्टलवरती मिळणार आहे. मित्रांनो, याचा अर्ज जर तुम्हाला जमत नसेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, त्याची आपण एक वेगळी व्हिडिओ घेऊया. तर मित्रांनो, कशी वाटली ही कृषी यांत्रिकीकरण योजना नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. CLOUD MARATHI. धन्यवाद.